आपल्या जीवाला धोका असून काहीही बरे वाईट झाल्यास त्यास आमदार रवी राणा जबाबदार असतील, असा गंभीर आरोप संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी पत्रकार परिषदेतून केला. यासोबतच आमदार राणा यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करीत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. नितीन कदम यांनी यावेळी अनेक गंभीर आरोप केलेत. ते म्हणाले, सोमवार 26 ऑगस्ट रोजी रात्री आमदार रवी राणा यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांचे कार्यकर्ते आपल्याला मारण्यासाठी शोधत फिरत असल्याने माझ्या कार्यालय व व्यावसायिक प्रतिष्ठानांना पोलीस विभागाने स्वतः बंदोबस्त दिल्याची माहिती त्यांनी दिली. माझ्या जीवाला धोका असल्याचे पोलिसांनीच आपल्याला सांगितले असून आमदार राणा यांच्याकडूनच हा धोका असल्याची आपली माहिती असल्याचेही ते म्हणाले. बडनेरा मतदारसंघात हुकुमशाही सुरू आहे, त्यावर अंकुश आणण्यासाठी आपण निवडणुकीची तयारी करीत आहे. आपल्याला मिळत असलेल्या प्रतिसादामुळे आमदार राणा घाबरले असून त्यांनी आता मला मारण्यासाठी योजना आखली असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. या संदर्भात आमदार राणांविरुद्ध पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल करीत असल्याचेही त्यांनी सांगितले. आपण महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गट आमदार रोहित पवार यांच्या स्वागतासाठी लावलेले पोस्टर्स आमदार रवी राणा यांनीच दबाव आणून काढून टाकल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला.
शहरामध्ये जे अनेक गुंडे आहे, सगळ्या गुंड्याच्या टोळ्या आहे. आप बघत आहे, 8-8 दिवसात एक एक मर्डर होऊन आला बडनेरा मतदारसंघामध्ये. हे काय होऊन आलं आजपर्यंत तर व्हायचं नाही. सगळे यंग पिढी, लहान लहान मुलं आहेत सगळे. तर आज दिवसा ढवळ्या लोकांचे अपहरण करून मर्डर होऊन आले. हे आता लेटेस्ट आहे, आपण बघितलं आहे सगळं. हे जर उद्या आमचं कमी जास्त करून तर मग कोण येईल? आमचे कार्यकर्ते, आम्ही कुठे फिरतो मतदारसंघामध्ये. उद्या जर यांनी आमच्यावर हमला केला, आमचं जर जीवाचं काही झालं तर याचा पहिला आरोपी आमदार रवी राणा आहे.
तुमच्याच संदर्भात रवी राणाच्याकडून तुम्ही ज्या पद्धतीने आरोप करतायत की रवी राणांनी माझे बॅनर पोस्टर काढले, नेमकं तुमच्याच बाबतीत असं का रवी राणांकडून होत आहे?
आता कसा आम्ही बडनेरा मतदारसंघ विधानसभा लढून आलो, कारण आम्ही तर एक सोशल वर्कर होतो. मला आम जनतेने सांगितलं, दादा तुम्ही सोशल वर्कमध्ये एवढं चांगलं काम करता तर तुम्ही प्रशासनात आलो एकदम चांगलं काम. मला जनतेने मला उभं राहायला सांगितलं, बडनेरा विधानसभा तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. म्हणून हे त्यांच्या फार जिव्हारी लागलं, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, म्हणून हे आता घाणेरडे प्रकार ते करत आहे. दादा, बडनेरा मतदारसंघाचा विकासच नाही. मी तर म्हणतो त्यांना एक मीडियाची एक गाडी करा, मी खर्च करतो. बडनेरा मतदारसंघ विकास किती केला त्यांनी, 10च कामं दाखवा बडनेरा मतदारसंघातल्या जनतेला का मी हे 10 कामं, मी हे इंडस्ट्री आणली, मी ही मिल चालू केली, ही मिल चालू केली, असं काहीच प्रकार नाही आहे. तिथून त्या फिनले मिल आपल्या अचलपूरचं, हो तुमच्या मतदारसंघातले मिल चालू करा, तुम्ही तर एक मिल तर हडप केली आहे. त्याचं स्वतःचं लेटर आहे दादा, हे शासना जिल्हाधिकाऱ्यांचं लेटर आहे, यांनी स्वतःच्या नावाने ती लँड मागितली. आता ह्या लँडचं काय झालं हे देवेंद्र फडणवीसला माझी विनंती आहे, जी इन्क्वायरी करा ना या आमदार महाशीची पुऱ्या प्रॉपर्टीची इन्क्वायरी करा, मी ते हे म्हणतो. काल राष्ट्रवादी पक्षाचे रोहितदादा पवार हे अंबानगरीमध्ये आले होते. त्यांचं आम्ही स्वागत घेतलं नवाते प्लॉट इथे. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही होर्डिंग बॅनर्स वगैरे असे लावले होते, काही कॉर्पोरेशन आपला पोलवर लावले, पण सकाळी आमचे बॅनर फाडण्यात आले. ठीक आहे, आम्ही निग्लेक्ट केलं ते, काही प्रॉब्लेम नाही, कोणी यांना असं बा फाडून. पण दुसऱ्यांदा त्यांनी कॉर्पोरेशन सांगितलं नितीन कदम चे बॅनर मला दिसले नाही, काढून टाकले. आणखी एक वेळा लावले आम्ही. त्यांनी सांगितलं बडनेरा मतदारसंघामध्ये नितीन कदमचं एकही बॅनर आणि पोस्टर दिसलं नाही पाहिजे, म्हणजे ही धवस दिली. त्याच्यानंतर हा सगळा कार्यक्रम आटोपला तर संध्याकाळी आम्हाला असं माहीत पडलं, जे पोलीस डिपार्टमेंट खुफिया रिपोर्टला, का नितीन कदमवर हमला होणार आहे. मी हमला तर आम्ही ते सोशल मीडियावर दिसलं आम्हाला, आता आज देखील दिसलं मला दुपारी ते, तर त्यांनी शूट हे नितीन कदम जिथे असेल तुला तिथे मारून टाकीन, जिवंत मारून टाकीन. जर माझ्या जीवाला धक्का काही कमी जास्त झालं तर याचा प्रथम आरोपी आमदार रवी राणा राहील, कारण त्यांचेच हे कार्यकर्ते आहे. खुल्ले आम धवसा देऊन आले. म्हणजे हा बडनेरा मतदारसंघाचा त्यांनी विकास केला की गुंडाशाही लावली, तर गुंडाराज आणलेला आहे. तसंच
या संदर्भात तुम्ही काही रीतसर तक्रार केली आहे का?
नाही रितसर आता आम्ही राजापेठला आलो होतो, पण माझं घर त्या फ्रेजर आम्हाला जी जीव मारण्याची धवस भेटलेली आहे त्याबद्दल आम्ही तक्रार करणार आहोत, कारण की आम्हाला आता माहीत पडलं याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे, कारण की हे YSP आमदार रवी राणाचे कार्यकर्ते आहे, कट्टर कार्यकर्ते, हे पक्ष त्याचे पक्षाचे हे आहे सदस्य आहे. जर यांनी माझ्या जीवाचं काही कमी जास्त केलं तर याच्यातला एक नंबरचा आरोपी कटकारस्थान असणारा आमदार रवी राणा राहील, ही माझी प्रशासनाला एक विनंती आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.